पंढरपूर येथून ओबीसी एल्गार मोर्चाच्या सभेमध्ये Chagan Bhujbal बोलत आहेत.
वैष्णवांचा धर्म भेदाभेद भ्रम अमंगळ, सगळे भेदाभेद बाजूला ठेवा, सगळे एकत्रित. निवडणूक आली तर काँग्रेसचा नेता पण जातो तिथं पाया पडायला, बीजेपीचा पण जातो, शिवसेनेचा पण जातो, जातो की नाही? त्यावेळेला कोणी अडवत नाही. मग नेमकं जे फक्त आरक्षणाच्याच वेळेला का अडवलं जातं? माझी विनंती आहे त्या सगळ्यांना की देव जसा तुमचा आहे तसा तो आमचा सुद्धा आहे. सर्वच पक्षाचे सर्वच विचारधाराचे लोक त्या पंढरीच्या विठ्ठलाच्या चरणी लीन होणार, त्यांना तुम्हाला अडवता येणार नाही. हे तुम्ही करू नका. मागण्या समोरच्या लोकांच्या खूप आहेत. ती गरीब लेकरं आहे, त्यांची लेकरं बाळं गरीब आहे, म्हणून त्यांना आरक्षण पाहिजे. 200 JCB आहे फुलं उधळण्यासाठी, ते गरीब आहे. हेलिकॉप्टर मधून फुलांचा वर्षाव होतो आहे, ते गरीब आहे. काय करायचं? आणि हे करत असताना ह्या गरीब खरोखरच जे Maratha समाजाचे जे कार्यकर्ते स्वर्गीय सूरज जगदाळे, स्वर्गीय बापूसाहेब काळे सभेला आले, ऍक्सिडेंटमध्ये गेले. माझ्या येवला मतदारसंघामध्ये सुद्धा हे आले तिकडे मिटिंग घ्यायला, आणि ती जी काय म्हणतात JCB, ती अशी त्याचं बकेट उलट झालं, 4 लोक खाली पडले, सिरियस झाले, एक त्यातला जो आहे स्वर्गवासी झाला, गेला. सगळे जे आहे ते कशासाठी? अरे त्यांना श्रद्धांजली अर्पण करा, त्यांना जाऊन तर बघा का तुम्हीच फुलं उधळता आणि जे मृत्युमुखी पडले त्यांचं काय आठवण नाही त्यांना. तुम्हाला आरक्षण पाहिजे ना, आमचा पाठिंबा आहे,
मी काय विचारलं, त्याची तुम्ही डिमांड
पण ते आरक्षण जे आहे स्वतंत्र घ्या,
jarange बोलतोय ते
10% घ्या, 12% घ्या, 15% घ्या, ते स्वतंत्र आरक्षण घ्या.
बाळेश्वर तोडलं रात्री.
पण यांचं म्हणणं नाही, आम्हाला ओबीसी मधूनच सगळ्या Maratha समाजाला आरक्षण पाहिजे, मिळणार नाही.
ते काय म्हणले, सगळं होणार. मी शांत
ओबीसी मधून संपूर्ण Maratha समाजाला आरक्षण मिळणार नाही म्हणजे नाही.
लोक घाबरले असतील. पुन्हा सांगतो, माझ्या विरुद्ध प्रचार करणारे जे लोक त्यांना मला सांगायचं आहे, पृथ्वीराज चव्हाण, मी मंत्रिमंडळात होतो, ओबीसी त्या Maratha समाजाला आरक्षण देण्याचा कायदा झाला, मी हात वरती केला. फडणवीसांनी दुसरा कायदा केला, मी सपोर्ट केला. आता सुद्धा बसले आहेत ओबीसी आयोग ते करण्यासाठी. आता तो ओबीसी आयोग आहे का Maratha आयोग आहे याच्याबद्दल माझ्या मनामध्ये शंका आहे. कारण ओबीसीचे जे पूर्वीचे सगळे लोक तर ते अध्यक्षांसहित सगळे जे आहेत राजीनामा देऊन गेले आणि नवीन लोक आले आणि त्यांना सांगण्यात आलं की एवढ्या एवढ्या दिवसामध्ये हे सगळं काय करायचं आहे आणि त्याप्रमाणे काम सुरू आहे. ठीक आहे, मला सांगायचं आहे परत, ओबी Maratha आरक्षणाला विरोध नाही, त्यांना द्या, ते वेगळं द्या. Maratha समाजाला विरोध नाही, पण Maratha आरक्षणाच्या नावाखाली जी झुंडशाही चाललेली आहे त्याला मात्र आमचा विरोध आहे. तो आम्ही विरोध करणार. आमचे जे आहेत ते गाणं तुम्ही ऐकलं असेल, आमची लायकी काढली जाते अनेक ठिकाणी. अरे पाहिलं ना हा महाराजा यशवंतराव होळकर, छत्रपती शिवाजी महाराजांसारखाच पराक्रमी माणूस, 35 वर्षामध्ये एक चक्रवर्ती राजा झाला. धनगर समाजात लायकी नाही त्यांची. आणि शिवाजी महाराजांचं नाव घेता आणि आमच्यावर हल्ले करता. शिवाजी महाराजांसाठी एक लक्षात ठेवा, शिवाजी महाराजांसाठी जी लढणारी सेना त्याला Maratha सेना म्हणाले नाहीत कधी, मावळ्यांची सेना म्हणालेली आहेत. मावळा लढला, बहिर्जी नाईक रामोशी, कान्होजी आंग्रे कोळी, मदारी मेहतर मुस्लिम, जीवा महाला न्हावी, शिवा काशीद न्हावी, मल्हारराव होळकर. त्याच्यानंतर किती सांगावे, किती सांगावे, सगळे आपल्याला माहिती आहे. कर्तबगार लोक उभे निर्माण झाले. अहिल्याबाई होळकरांसारखे सुद्धा महिला सुद्धा निर्माण झाल्या. छत्रपतींची समाधी शोधून काढली महात्मा ज्योतिराव फुल्यांनी. ही शिवजयंती सुरू केली सार्वजनिक रीती महात्मा ज्योतिराव फुल्यांनी. पहिला पोवाडा लिहिला छत्रपती शिवाजी महाराजांवर महात्मा ज्योतिराव फुल्यांनी.
दुसरा पोवाडा गायला तो आमच्या मुस्लिम शाहीर अमर शेख साहेबांनी छत्रपतीवर शिवाजी महाराजांवरचा. आणि हेच पोवाडे आणि स्वतःचे पोवाडे पुढे मातंग समाजाच्या आमच्या अण्णाभाऊ साठे छत्रपती शिवाजी महाराजांना, हे सगळं बाबासाहेब आंबेडकर याच गरीब समाजामध्ये, मागास समाजामध्ये निर्माण झाले, ज्यांनी या देशाची घटना तर लिहिलीच, परंतु जगामध्ये कुठलाही नवीन देश निर्माण झाला तर त्या घटनेचा अभ्यास केला जातो आणि मग त्या देशाची घटना तयार होते. हे आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. माझी आपणाला विनंती आहे, गावागावामध्ये, शहरामध्ये, वाडे वस्त्यांमध्ये जिथे जिथे दलित बांधव असतील त्यांना आपल्याला बरोबर घ्यायचं आहे, आदिवासी असतील त्यांना बरोबर घ्यायचं आहे, बाकीचे लहान लहान समाज त्यांना बरोबर घ्यायचं आहे. त्यांच्यावर अन्याय जर झाला, एक तर आपण अन्याय करायचा नाही, आणि त्यांच्यावर कुणावर जरी अन्याय झाला तरी तुम्ही जे आहे ही ओबीसीची भटक्या मुक्तांची वज्रमूठ त्यांच्यासाठी उभी करायची आहे आणि त्यांना संरक्षण द्यायचं आहे. तुमच्या आमच्या सारखेच ते सुद्धा आज अडचणीत आहे. मगाशी सांगितलं पडळकरांनी सुद्धा, धनगर समाजाला धक्का लागणार नाही, वंजारी समाज नाही, तसं नाही, हे धक्का लागणारच. केंद्रामध्ये फक्त ओबीसी ओळखला जातो, निवडणुकीमध्ये ओबीसीच ओळखला जातो. आमचा एक सुद्धा ग्रामपंचायतीचा सुद्धा माणूस निवडून येणार नाही.